Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सर्वसामान्य जनतेच्या हाकेला धावून येणारे नेतृत्व म्हणजेच लोकप्रिय आमदार नितीन अर्जुन पवार यांच्या विशेष प्रयत्नातून सुरगाणा तालुक्यातील मौजे चावडीपाडा ते बिवळ रस्त्याचे भूमिपूजन व उद्घाटन सोहळा आज दिनांक तेरा जानेवारी रोजी संपन्न झाला आहे. सुरगाणा तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष राजू पवार हे देखील या कार्यक्रमाला उपस्थित होते. कित्येक वर्ष प्रलंबित असणारा हा रस्ता होता. चावडीपाडा, बिवळ, भिंतघर या स्थानिक शेतकऱ्यांना पाच किलोमीटर फिरून यावं लागत असे. तसेच दळणवळणासाठी अनेक अडचणींना सामोरं देखील जावं लागत असे. चार ते पाच खेडेगावांना या जोड रस्त्याचा फायदा होणार असून नवीन रस्त्यामुळे जे पाच किलोमीटर वळण रस्ता होत होता तो फक्त आता अर्धा किमी नागरिकांना जावं लागणार आहे. या रस्त्याच्या कामामुळे येथील ग्रामस्थ व शेतकऱ्यांनी आज समाधान व्यक्त करत आमदार नितीन पवार यांचे आभार मानले आहेत. यावेळी गावातील प्रमुख एकनाथ नाना पवार, पं पंडित कांबडी, केशव वाघमारे, सोनू दळवी, मनोहर थोरात, राजाराम कडाळे, रमेश मालधरे, मधुकर निपुंगळे, युवराज पवार, बौजा वाघमारे, रामू पवार, जयराम गवळी, मनोहर महाले व स्थानिक शेतकरी तसेच गावातील प्रमुख नागरिक तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सतीश गाडवे, शिंदे दिगर, सुरगाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.